विवाह या संस्कारात अनेक पैलू नव्यानं जोडल्यानं गैरवाजवी बाबींचा पायंडा पडू लागला आहे. या गोष्टी सर्वसामान्य जनतेच्या आवाक्याबाहेर असताना देखील खोट्या प्रतिष्ठेपायी त्या पूर्ण करण्याचा हव्यास सर्व स्तरातून होताना दिसतो. दिमागदार लग्न सोहळे आणि त्यातल्या हुंडा देण्याघेण्याच्या प्रथा खरं तर एक समस्या आहे. मात्र प्रतिष्ठा जपण्यासाठी होणारे खर्च हा चिंतेचा आणि चिंतनाचाच विषय आहे. या अनुषंगानं नव्या पिढीचे प्रतिनिधी असणाऱ्या नवयुवक युवतींना विवाहाबाबतच्या अनावश्यक बाबींसंदर्भात काय वाटतं, त्यांची काय भूमिका आहे, याविषयी जाणून घेण्यासाठी अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारा उत्कर्ष जोशी आणि कला शाखेची विद्यार्थिनी मृण्मयी पाथरे हे दोघंही आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. मृण्मयी, उत्कर्ष, 9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
खरं तर हुंडा शब्द ऐकला तर एक तिडीक जायला पाहिजे खरं तर समाजात अशी, पण हे समाजानेच हे निर्माण केलेलं आहे, याच्यात आपण गतानुगतिक म्हणतात तसं आपण अडकलेलो आहोत. आणि नुकताच एक अतिशय दुर्दैवी प्रकार जो घडला लातूरमध्ये, त्या मुलीने केवळ वडिलांना आपल्या लग्नाचा खर्च परवडणार नाही, तो हुंडा त्यांच्या देण्याची ऐपत नाही, मग नापिकी होती, इतरही संकटं तिच्यावर होती आणि तिने आपलं आयुष्य संपवलं. एक अतिशय तरुण आयुष्य उद्ध्वस्त झालं. अशा प्रकारे अशा अनेक घटना आपण घडताना पाहतो. तुम्ही दोघंही समाजाचं तरुण पिढीचं प्रतिनिधित्व करणारे आहात. मृण्मयी कला शाखेचे, उत्कर्ष अभियांत्रिकेचे आहे, म्हणून तुम्हाला आज इथे आम्ही बोलावलेलं आहे. जेव्हा लग्न आपण जे म्हणतो की एक म्हटलं तर धार्मिक संस्कार आहे, धर्म वेगवेगळे असतील, पण जो खर्चिक सोहळा आहे आणि हा कुठेतरी पत आणि प्रतिष्ठेचा हा प्रश्न त्याच्यात लागतो. एक युवती म्हणून तुझ्या मनात नेमका काय, ह्या गोष्टी जेव्हा तू बघतेस, शाही सोहळे बघतेस, दिमागदारपणा बघतेस, त्यातला दिखावा बघतेस, काय वाटतं तुला म्हणून?
मुळात मला असं वाटतं की लग्न ही दोन कुटुंबांना आणि दोन मनांना एकत्र करणारी गोष्ट असावी आणि त्याच्या बाबतीत आपण फार एवढा मोठा गाजावाजा करून लोकांना सगळं दिखाव्यासाठी दाखवायला हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये. तर लग्न म्हणजे फार अशी काही मोठी गोष्ट आहे आणि त्याचा आपण एवढा सगळा बाऊ करून ठेवलाय की नाही बाबा आपलं लग्न एकदाच होणार आहे, त्यामुळे आपण आयुष्यभराची जेवढी सगळी कमाई आहे ती तेवढी सगळी आपण त्या लग्नावर खर्च करूया. तर मला कधी कधी असं वाटतं की एवढा मोठा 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 गाजावाजा करून लोकांना दाखवण्यापेक्षा आपण त्या संपत्तीचा आपल्यासाठी किंवा इतरांसाठी पण काहीतरी सदुपयोग केला तर मला वाटतं ते कदाचित जास्त सोयीस्कर होईल.
तुझं काय मत आहे?
मी खरं तर सहमत आहे मृण्मयीशी, पण त्याही पलीकडे जाऊन मी असं म्हणेन की लग्न किंवा जे आपण म्हणतो आपले जे धार्मिक संस्कार आहेत, तर ह्या गोष्टी आणि ह्याच्यावर होणारा खर्च, ठीक आहे, आपण ह्या गोष्टी वैयक्तिक किंवा त्या प्रत्येकाचा आपला तो चॉईस आहे की आपण आपल्या लग्नावरती किती खर्च करायचा आणि तो किती दिमागदार किंवा कसा करायचा, कारण प्रत्येकाची अशी इच्छा असते आपलं आयुष्यात एकदाच येणारा प्रसंग आहे तो आपण छान असा व्यतीत करावा.
पण खरी जी समस्या असते ती ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे, म्हणजे त्याची जी डार्क साईड असते या सगळ्या सोहळ्याची, तिकडे खरी जी समस्या आपण देणं घेण्याचे प्रकार म्हणतो किंवा हुंडा वगैरे जे सगळे प्रकार त्या सोहळ्याच्या मागे घडतात.
हो हो हो.
सो आपण त्या गोष्टींवरती जास्त फोकस करायला हवा. लग्नावरती खरं तर माझंही असं मत आहे की लग्नावरती इतका आपण खर्च आणि इतकं खरं आपण लग्नात जेवण वगैरे सुद्धा खूप वाया जातं, आपण कायम बघतो, तर असं करू नये. आणि त्याच्या मागे ज्या अनिष्ट प्रथा घडतात त्याकडे आपण खरं लक्ष देणं गरजेचं आहे.
म्हणून मग जेव्हा आपण म्हणतो की सोशो इकॉनॉमिक कॅटेगरीमध्ये कुठलीही कॅटेगरी असो, पण घरात जेव्हा मुलगी जन्माला येते, असं मी कित्येक मोठ्या घरातही मी ऐकलेलं आहे की जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हापासून तिच्या लग्नाचं खर्चाची तजवीज जी असते ती सुरू होते. मग ती सोन्याच्या रूपात असेल, इतर काही असेल, आपणही आपल्या घरात या गोष्टी घडतात. ते हुंडा असं नाही, पण ती तयारी आपण ज्याला म्हणतो, आणि अजूनही हुंडा देणं घेणं हे अव्याहतपणे चालू आहे. आता तुम्ही जेव्हा तुमच्या वयोगटातल्या मित्रमैत्रिणींमध्ये मिसळता, अशा प्रकारच्या तुमच्या चर्चा होतात का? आणि अशी जे हुंडा घेणं जबरदस्तीने घेतला जातो, खरं तर कुठेतरी एक कमोडिटी असं ट्रीट केलं जातं त्या मुलाला किंवा मुलीला, आणि त्यामुळे हे हुंड्याचे प्रकार हे सुरू आहेत.
बरोबर
काय प्रतिक्रिया तुम्हाला वाटतं की आता जे अजून सुरू आहे?
मुळात मला असं वाटतं की हुंडा पद्धती कशावरून सुरू झाली असावी, तर साधारणतः म्हणजे पूर्वीच्या काळात मुलींना एवढं स्वावलंबी बनवलं नाही जायचं, तर त्यामुळे तिच्या घरच्यांना वाटत असेल की चला बाबा आपल्या मुलीचा संसार सुखाचा हवा, त्यामुळे आपण थोडं काहीतरी देऊया मदत म्हणून. आणि त्याच्यानंतर हे बरंच काय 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 वाढत जाऊन त्याचं अक्षरशः त्याला व्यवहाराचं रूप आलंय. आणि तुम्ही जसं म्हटलं तसं मी किंवा एखादी मुलगी अशी वस्तू नाहीये जिचा तुम्ही असा आदान-प्रदान करण्यासाठी पैशाचा वापर कराल किंवा कोणत्याही अशा प्रॉपर्टीचा वापर कराल की कार हवी आहे, फ्लॅट हवा आहे किंवा सोनं हवं आहे, काहीही.
हा.
सो मला असं वाटतं की माणसाला जितकं जास्त तुम्ही माणसाला इकडे तोलताय पैशाच्या स्वरूपात, तर माणसाची किंमत पैशाच्या स्वरूपात होणार नाही.
हा, बरोबर.
तुम्ही असं सांगू शकणार नाही की माझ्या मुलीची किंमत ही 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 आहे. ही काही मार्केट व्हॅल्यू ठरवण्याची
निश्चितच नाही आहे.
बरोबर
हो, म्हणजे तशी काही इकडे असं काही करण्याची म्हणजे पद्धत मला मुळातच चुकीची वाटते.
उत्कर्ष, तुमचे जे समवयीन असतील, तू तो अभियांत्रिकीचा विद्यार्थी आहेस, मुलांनाही कुठेही करिअर महत्वाचं असतं, जसं मुलींनाही असतंच करिअर महत्वाचं असतं.
बरोबर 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 हम्म.
याच्यात आपण शहरी भागाबद्दल आधी बोलूया.
बरोबर
ग्रामीण भागात अजूनही हे प्रकार फार वाईटरित्या सुरू आहेत.
बरोबर बरोबर
पण जेव्हा तुमचा विषय, तर लग्नाचा विषय असेल किंवा तुमच्यापैकी कोणाच्या मोठ्या भावंडांची वगैरे लग्न होत असतील आणि असे प्रकार जर घडले किंवा कुठेतरी कानावर आलं, तर तुम्ही कशा प्रकारे ग्रुपमध्ये रिॲक्ट होतात? कारण तुम्ही आत्ता जे प्रतिनिधी आहात तेच पुढे जाऊन जेव्हा तुम्ही विवाहाच्यात उतराल तर ह्या गोष्टी तुम्ही कॅरी करणार आहात तुमच्याबरोबर.
बरोबर बरोबर बरोबर. खरं असं म्हणेन की आता मी आणि माझ्या आजूबाजूचे मित्र आणि माझा सगळा जो परिवार आहे आणि माझ्या घरचे हे सुदैवाने ह्या सगळ्या विचारांच्या सगळ्या अनिष्ट प्रथींच्या विरोधातच आहेत आणि अगदी कोणाच्या असं कानावर जरी आलं की आता अजून आपल्या मैत्रिणीचं लग्न होतंय आणि तिला हुंडा द्यावा लागलाय, तर आपण करू शकत नाही का, पण खूप चीड येते प्रत्येकालाच, म्हणजे मुलगा असू दे मुलगी असू दे, प्रत्येकालाच ही चीड येते की असं का करावं लागलं.
बरोबर.
म्हणजे तिने जे मगाशी म्हटलं की मुलीचं म्हणजे पूर्वीच्या काळी मुलीचं भवितव्य सुरक्षित करायला म्हणून आईवडील स्वेच्छेने काहीतरी द्यायचे, हा आईवडील स्वेच्छेने काहीतरी द्यायचे, पण तो नंतर एक व्यवहार झाला आणि मग जबरदस्तीने ते पैसे उकळायला लागले.
हो, की तिला त्रास होऊ नये तिकडे, की निदान. बरोबर,
तर मग हे जे स्वरूप आलेलं आहे याला हे अत्यंत चूक आहे असं मला वाटतं. आणि इव्हन मित्रांमध्ये सुद्धा बोलताना हे विषय निघतात की कधी ना कधी आता आपल्याला या संस्थेचा एक विवाह संस्थेचा एक भाग व्हायला लागणार आहे, तेव्हा प्रत्येकाची आपली स्वतःची भूमिका आपल्याला ठरवावी लागणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे प्रत्येक जणच या गोष्टीच्या विरोधातच आहे.
म्हणून म्हणजे जेव्हा ही आत्ता लातूरमध्ये दुर्दैवी घटना घडली, ज्या युवतीने आपलं जीवन संपवलं, त्यानंतर हुंडा देणार नाही, हुंडा घेणार नाही असा एक संकल्प, एक सार्वत्रिक ते एक ज्याला म्हणतो आपण की एक रिॲक्शन आली, फार पॉझिटिव्ह आली. तुम्ही दोघांनी हा संकल्प केलेला आहे, इतर तरुण तरुणींनी सुद्धा. किंवा आता मगाशी तू बोलता बोलता एक मुद्दा म्हणास की काही बॉलिवूडमध्ये पण आपण बघतो की ते सहज ती नायिका म्हणून जाते की माझं लग्न आहे आणि मी वाटेल ते हे करणार, मला I don't mind की असा एवढा खर्च झाला, हे झाला.
बरोबर.
तो बॉलिवूडचा भाग जो रंजनाचा भाग जरी त्यातनं आपण बाजूला ठेवला, तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही हुंडा देणार नाही, घेणार नाही असा संकल्प हे केला, तर इतर तरुण तरुणींनी सुद्धा असा संकल्प करावा. एक त्याची एक मोहीम, हा एक मोठा शब्द होईल, त्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बरोबर.
तू तर सायकोलॉजीची विद्यार्थिनी आहेस, तुला ते आणखीन वेगळ्या पद्धतीने तू याकडे बघू शकशील
हां, मुळात मला असं वाटतं की पालकांना कुठेतरी आपल्याला स्वतःला समजावून सांगता आलं पाहिजे की पालकांनी सपोज आपल्यावर प्रेशर टाकलं की नाही बाबा तुम्हाला लग्न करायचं आहे, पण हे आमच्या काळातलं आहे, आमच्या पिढीचं हे जे आहे ना ते ठरलेलं आहे, ह्याला तुम्ही चॅलेंज करू नका. तर अशा पद्धतीची जेव्हा मानसिकता असते तेव्हा तुम्ही आम्हाला चॅलेंज करू नका म्हटल्यावर तरुण पिढी जुन्या पिढीला जेव्हा चॅलेंज करायला जाते तेव्हा जुन्या पिढीला असं वाटतं की अरे बापरे, हे ना हे सगळं जुगारून द्यायला चाललेत, हे आपलं पुढे कधीच ऐकणार नाहीयेत किंवा हां फारच बंडखोरी करायला लागलेत.
की बंडखोर आहेत हे किंवा
सो मला असं वाटत नाही की पालक अजिबातच ऐकणार नाहीत. कधी ना कधी कुठे ना कुठे पालकांना कळत असतं की आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला काय हवंय. सो पालक कधीही आपल्या मुलांचं वाईट चिंतत नाही असं आपण नेहमीच म्हणतो.
हो, बरोबर,
त्यामुळे त्यांना काही ना काही कोणत्या ना कोणत्या प्रकारे समजावून सांगितलं तर त्यांना नक्कीच कळेल. वरून मुद्दा असा आहे की आत्ताची जी आमची पिढी आहे ती स्वावलंबी बनतीये.
हो
असं नाहीये की वडिलोपार्जित जे धन आहे किंवा जी संपत्ती आहे ती खूप आधीपासून जी जी ठेवलेली आहे ती फक्त आपण लग्नासाठी वापरतोय किंवा अशा काही समारंभांसाठी वापरतोय. आम्हाला ती संपत्ती नकोय. म्हणजे असं नाही की आम्ही अगदीच सगळं जुगारून देतोय वगैरे, पण आम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहून आम्हाला बरंच काही काही करायचंय.
हो.
आणि मला असं वाटतं की म्हणजे मुलांच्या मानसिकतेकडे बघून की आजकालच्या मुलांना पण, बऱ्याच मुलांना असं वाटतं की मी आणि माझी जी होणारी भावी पत्नी असेल ती बऱ्याच रीतीने सक्षम असेल तिचं, म्हणजे आमच्या सगळ्यांचाच संसार सांभाळायला.
बरोबर.
सो आम्ही इंडिपेंडंट आहोत आणि ते आम्हाला असू द्या.
उत्कर्ष, तुझ्या घरी तू कन्व्हिन्स करू शकशील अशा प्रकारचे जर झालं, एक उदाहरण म्हणून विचारतोय की ती एक सुसंवाद कदाचित सुशिक्षित घरात अजून असतो, पण गावात किंवा छोट्या छोट्या ह्याच्यात सुद्धा तो आढळत नाही.
बरोबर बरोबर अगदी. हम्म, हम्म.
तुझ्या पेरेंट्सना किंवा आजूबाजूच्या जवळच्या व्यक्तींना जर कन्व्हिन्स करायची जर वेळ आली अशा प्रकारे, तर तू ते करू शकतोस?
हम्म, हम्म.
तुला कॉन्फिडन्स आहे तेवढा?
हो, कॉन्फिडन्स नक्कीच आहे आणि तो प्रत्येकाने आता आणायला हवा स्वतःमध्ये. आणि मला तर असं वाटतं की जर हुंडा देणार नाही आणि घेणार नाही अशी जर मोहीम आपल्याला सुरू करायला लागली तर खरं तर ते पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव ठरेल की आपल्याला अशी मोहीम सुरू करायला लागते.
मी तेच पहिल्यांदा म्हटलं की हुंडा शब्द ऐकल्यावर जे एक तिडीक जायला पाहिजे ती अजून जात नाही आपल्याकडे.
तिडीक जायला हवी. बरोबर. आणि आजूबाजूला सुद्धा, आणि हे खरं तर मी नाही, हे प्रत्येक तरुणाने, शहर असू दे किंवा गाव असू दे, आपल्या आजूबाजूला जरा कान आणि डोळे उघडे ठेवून अशा प्रथा घडत असतात तो प्रत्येकाने जाऊन, ठीक आहे आपण त्यांच्या कौटुंबिक गोष्टींमध्ये अगदी इन्व्हॉल्व्ह होऊ शकत नाही आणि त्यात अगदी फेरफार करू शकत नाही, पण अगदी आपण त्यांना जर प्रेमाने समजावून सांगितलं की ही जे तुम्ही करताय ते चूक आहे, आता तुम्ही तुमच्या मुलासाठी जर मुलीकडनं जर हुंडा मागत असाल, तुमच्या मुलाला स्वाभिमान नाहीये का, तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही का?
हो,
हे प्रश्न हे खरं तर मुलाने आई वडिलांना विचारले पाहिजेत की मला स्वाभिमान आहे, मला अशा पैशांची गरज नाहीये. आणि आई वडिलांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे. आणि जेव्हा हुंडा कोणी समोरून मागत असेल तर मुलीच्या आई वडिलांनी खरं तर एकच प्रश्न विचारला पाहिजे, का का म्हणजे ह्या एका प्रश्नावरतीच खरं तर म्हणजे असं ते म्हणतील की आतापर्यंत चालत आलंय वगैरे, तर हे नाही शक्य होत.
बरोबर आहे. म्हणून अनेक घरात आपण बघतो की जेव्हा हुंडा नाही त्याला काही तर गोंडस नावं दिली जातात की तुम्ही तुमच्या मुलीलाच देणार आहात, किंवा त्या मुलाच्या शिक्षणासाठी कदाचित त्याला परदेशात त्याच्या आईवडिलांनी पाठवलं असेल किंवा हे असेल, त्यासाठी त्यांना खर्च आला असेल, तो खर्च सुद्धा मागण्याची काही ठिकाणी अशी उदाहरणं मी आढळतात.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
असे जेव्हा प्रसंग की वडीलधारांना मतलब मान ठेवण्यासाठी त्या मुलाला ऐकायला लागतं आणि काही वेळा लव्ह मॅरेज असेल त्यासुद्धा हे होतं की जरी रीतसर मुलगी न पाहता केवळ लव्ह मॅरेज असलं तरीसुद्धा अशा वेळी बंधनं घातली जातात की नाही पण माझ्या आईवडिलांची अशी इच्छा आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
अशा वेळी त्या मुलींनी जर तिची हे नसेल तर कसा विरोध करायला पाहिजे या गोष्टीला?
मुळात मला आता असं वाटतंय की आपल्याला सगळ्यांनाच बेसिक शिक्षण तर नक्कीच आहे आणि आपल्याला हे कळतंय की नाही म्हणजे नाही, हे जे अमिताभ बच्चननी पिंकमध्ये पण म्हटलं नो मीन्स नो, याला फक्त लैंगिक बाबतीत किंवा लैंगिक गोष्टींमध्ये कन्सेंट घेण्यासाठी त्याचा फायदा नाही आहे, त्याचा फायदा बऱ्याच ठिकाणी आहे.
हो हो हो,
आणि फक्त मुलींनाच नाही तर मुलांनाही आहे की मुलंही स्वतःच्या पालकांना सांगू शकतात की नाही बाबा आम्हाला नाही घ्यायचंय.
बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की वडीलधाऱ्यांचा मान ठेवण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो.
हो,
असं नाहीये की वडीलधाऱ्यांचा मान ठेवण्यासाठी फक्त आपल्याला हो हो फक्त हुंडाच घ्यायला पाहिजे किंवा द्यायला पाहिजे.
बरोबर. आणि त्यासाठी ही गोष्ट करायची गरज नाहीये.
सो
उत्कर्ष, हा की महिला सक्षमीकरण जे आपण म्हणतो की हा खूप मोठा व्यापक शब्द आहे. महिला सक्षमीकरणाची बरीच जबाबदारी पुरुषावर असते की त्यांनी पूर्णतः सहकार्य केलं पाहिजे.
बरोबर.
त्याची ती मुलगी असते, तशी ती बहीण असते, वहिनी असते, असं नातं असू शकतं. तिचं सक्षमीकरणाची जबाबदारी पुरुषांवर खूप आहे, त्यांनी त्यात पूर्ण हे केलं पाहिजे.
अगदी.
आपल्या पिढीने अशा प्रकारे की कुठेही एक स्त्री पुरुष समानता आहे की आपल्याकडे बघा, पहिलीचा एक धडा आपण साधा सगळ्यांनी तो वाचलेला असतो की आता मला माहीत नाही की तो अजून अभ्यासक्रम आहे का, की दादा जेवायला बस आणि ताई पाटपाणी घे.
बालभारती.
बरोबर.
हा रोल तिथेही आपण उलटा केलेला नाही आहे की कदाचित दादानी पाटपाणी घेतलं आणि ताई बसली तर काय हरकत आहे.
बरोबर. अगदी अगदी.
अशा एक छोटीशी सुरुवात मी तुम्हाला सांगतो की असं जे सक्षमीकरण आता आपण म्हणतो त्याची जबाबदारी पुरुषांची आहे, त्या दृष्टीने काय केलं पाहिजे?
बरोबर. ती पूर्ण गोष्ट म्हणजे ठीक आहे, दोन्ही दोघांवरही, पुरुष आणि स्त्री दोघांवरही आहे, पण पुरुषांची खरंच ही जबाबदारी आहे की या दृष्टीने आपण काम केलं पाहिजे.
हा
आणि जसं तुम्ही म्हणालात की या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लहानपणापासूनच आपण मुलांवरती हे करतो.
हा
म्हणजे अगदी छोटंसं उदाहरण जरी घेतलं तर रेल्वेवरती महिलांच्या डब्याचे जे सिम्बॉल असतात त्यात अजूनही महिलांच्या डोक्यावर पदर दाखवतात किंवा त्यांचे लांब केस आणि अशा सगळ्या गोष्टी दाखवतात.
हा हा
आता खरं तर महिलांचं प्रमाण हे स्वरूप बदललंय, ठीक आहे, ग्रामीण भागात बदललं नसेल पण शहरात हे प्रमाण बदललंय. आज फॉर्मल्समध्ये महिला फिरतात आणि त्या अत्यंत आत्मविश्वासाने तशा असतात, पण तरी अजून ते चित्र आपण बदललेलं नाहीये.
हा बरोबर.
सो अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या छोट्या गोष्टी जर लहानपणापासून जर मुलांवरती, आणि हे खरं तर आता जे नवीन पालक झालेले असतील जे आता, ह्यांनी ह्या गोष्टी आतापासून सुरू करायला हव्यात की मुलांवरती ह्या गोष्टी बिंबवायला हव्यात की तू मुलगा आहेस म्हणून तू सुपिरियर नाहीयेस आणि तू मुलगी आहेस म्हणून तू कुठल्या गोष्टीचा फायदाही घेतला नाही पाहिजे.
हो हो बरोबर आहे. हो बरोबर बरोबर बरोबर.
अशी समानता आपण जर त्यांना लहानपणापासूनच शिकवली तर हे अचीव्ह होऊ शकतं.
हां
आणि अजूनही आपल्याकडे हातात बरीच टूल्स आहेत सोशल मीडियासारखी, तर त्याचा प्रभावीपणे वापर करायला हवा.
बरोबर आहे. अगदी मृण्मयी जाता आता काल आम्ही ह्या विषय आमच्या वाहिनीवरनं कालपासून आम्ही सुरूही केला. काल एक मोठ्या कायदेतज्ञ इथे आला होता की कायदा या बाबतीत काय करू शकतो.
बरोबर.
एक मुलगी म्हणून तू कायद्याच्या लोकांना जाणीव व्हावी, मुलींना जाणीव व्हावी या प्रकारे, त्या दृष्टीने काही तुला आणखीन त्याच्यात वाटतंय की तरतुदी असाव्यात म्हणा किंवा की ज्यामुळे ही हुंडाई प्रथा कुठेतरी ती लगेच विरोध करू शकेल, अशा प्रकारे तिला संरक्षण काय हवं, कायद्याचं असेल किंवा इतर काही असेल?
मुळात मला वाटतं की कायदे तसे बघायला गेले तर आपल्याकडे बरेच आहेत, पण त्या कायद्याचा वापर कसा करायचा आणि कायद्याला ऍक्सेस कोणाकोणाला आहे
हा
बरोबर.
हा खूप मोठा प्रश्न आहे.
बरोबर आहे.
की आपण कायदे करतो पण ते कायदे फक्त पेपरावर राहतात का, याच्याकडे आपल्याला लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हा
तर म्हणजे इवन जर आता या हुंड्याला असं गोंडस नाव दिलं की नाही बाबा भेटवस्तू आहे किंवा गिफ्ट आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काहीच वावगं वाटणार नाही जर आपण ॲज अ थर्ड पर्सन म्हणून
हा हा
हम्म, हम्म.
बघत असू तर.
बरोबर.
तर त्यामुळे या ज्या छोट्या छोट्या इनडायरेक्ट गोष्टी असतात किंवा इनडायरेक्ट रस्ते असतात की ज्याच्यामुळे आपण हुंडा घेतोय किंवा देतोय,
हा हा बरोबर आहे.
हम्म.
तर त्याला मला वाटतं की मुलींनी आता कुठेतरी पुढे यायला पाहिजे आणि त्यांचा आवाज हा इतका कमकुवत नाहीये, जे अबला नारी अबला नारी हे आपण सारखं ऐकत असतो ते असं काहीच नाहीये.
नाही, बरोबर. हां, आणि तो योग्य याच्यात
बरोबर.
हां,
आणि हां, अगदी छोट्या गोष्टी जरी म्हटलं की कायदा, मला तर खरं वाटतं की आता आपण 2017 मध्ये आहोत, तो कायदा आपण प्रत्येकाने थोडा थोडा तरी शिकला पाहिजे आणि ते काही कठीण नाही.
पोचलाच पाहिजे मला वाटतं. हां हां, निश्चितच नाही.
त्यासाठी आपल्याला अशी मोठी मोठी पुस्तकं वाचायची गरज नसते. आज टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे, आपण साधा मोबाईलच्या आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन फक्त काही ॲप सर्च केली तरी त्याच्यामध्ये अशी काही ॲप्स दिसतील आपल्याला जी काही काही कायद्यांची आणि काही काही गोष्टींची अशी माहिती देतील ज्याच्याद्वारे आपण खूप लवकर आणि खूप चांगल्या पद्धतीने दाद मागू शकतो, न्याय मागू शकतो.
हां, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर त्या गोष्टींचा वापर करायला हवा आणि आपण
अर्थात हा विषय अतिशय व्यापक आहे. नुसता हुंडा नाही, हुंडांत हुंडा बळींचं पण आपल्याकडे एक अतिशय वाईट इतिहास याच्यात आहे.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही तर शहरी तरुण तरुणींचं प्रतिनिधित्व करताय, पण ग्रामीण याच्यात जिथे या घटना घडतात आणि कुठेतरी आपण आपल्या वडिलांना जड झालो आणि आपण हुंडा ते देऊ शकत नाही आणि त्यामुळे माझं लग्न होणार नाही, त्यामुळे आईवडिलांना जास्त दुःख होईल, त्या दृष्टीने त्यामुळे त्या एका तरुणीने आपलं आयुष्य संपवलंय.
अत्यंत दुर्दैवी. बरोबर.
फार खेदजनक गोष्ट. पण तरी मला वाटतं या चर्चेत तुमचं बऱ्याच बाबतीत एकमतही झालेलं आहे, ही सुद्धा थोडीशी स्वागतार्ह गोष्ट आहे.
अत्यंत. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असाच मेसेजही तुम्ही तुमच्या ह्याच्यात सतत हे केलात तर यातनं आपण कुठेतरी पुढे बाहेर येऊ.
येस.
आज उत्कर्ष म्हणून तुम्ही सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या वाटचालीसाठी आमच्या शुभेच्छा.
thank you, thank you.
Thank you.